तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आज रोजीची एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट आलेली आहे. सगळ्यात मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. तर भरपूर बहिणींना या निर्णयापासून धक्का बसणार आहे, कारण भरपूर बहिणींना आता त्यांचे फॉर्म रद्द होणार आहेत. त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ आजपासून या ठिकाणी भेटणे बंद होणार आहे. तर आता नेमकी अपडेट काय आलेली आहे तर सर्वच बहिणींना डिटेलमध्ये मी देणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट ही आताची असणार आहे. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे तर बघा, शासन निर्णयानुसार भरपूर माता बहिणींचे फॉर्म आता नवीन जो काही निर्णय लागू करण्यात आलेला आहे त्याच्यानुसार भरपूर माता बहिणींचे फॉर्म आता रद्द होतील. आणि त्याच्यामागचा मोठा निर्णय काय आहे, त्याच्यामागचं काय कारण आहे आणि तुम्ही काय चूक केलेली आहे, आता कोणत्या बहिणी पात्र होतील आणि कोणत्या अपात्र, कोणाचा फॉर्म रद्द होईल आणि पुढं कोणाला हप्ता भेटणार आहे, सगळं मी डिटेलमध्ये तुम्हाला याच व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे सर्वच माता बहिणींसाठी, त्याच्यामुळं सर्वांनाच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, Ladki bahini yojana ही 2024मध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे आणि त्याच्यामागचं कारण, योजना सुरू करण्याचा उद्देश काय होता ते तुम्हाला मी अगोदर बी बोललेलो आहे आणि आता पण बोलतो की ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल माता बहिणी आहेत तर शासनाने विचार केला की त्यांना कुठंतरी एक सहारा म्हणून मदत मिळेल, याचा उद्देश असाच होता. ठीक आहे, आता पॉईंट नंबर 2, लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला 1500 रुपये प्रति महिन्याला मिळत आहे. ठीक आहे, भरपूर बहिणींनी फॉर्म पण भरले आणि योजनेसाठी जी काही पात्रता होती तर तुम्हाला माहीतच आहे की पात्रता काय होती. वापस मी तुम्हाला सांगून देतो वाटलंच तर पात्रता काय होती. या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजेत ही पात्रता. त्याच्यानंतर तुम्ही विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, त्याच्यानंतर आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या ठिकाणी असल्या पाहिजेत, तरच तुम्ही या ठिकाणी लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढची पात्रता, कमीत कमी 21 ते 65 वर्षाच्या आत तुमचं वय असलं पाहिजे. त्याच्यानंतर स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खातं तुमचं पाहिजे. त्याच्यानंतर लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.50 म्हणजे 2.5 लाखाच्या खालीच पाहिजे. ठीक आहे, ही तुमच्यासाठी पात्रता होती. त्याच्यानंतर अपात्रता, आता मेन मुद्दा इथूनच तुमचा सुरू होणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींचा फॉर्म आता रद्द केला जाणार आहे आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहे तर ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर बघा, नुकत्याच आलेल्या बातमीनुसार आणि नवीन जो काही निर्णय झालेला आहे त्याच्यानुसार ही सगळ्यात मोठी अपडेट समोर आलेली आहे. भरपूर बहिणींना या योजनेपासून लाभ मिळालेला आहे आणि आता काहींना धक्का बसणार आहे. ठीक आहे, आता पुढं पाहू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म अगोदर ज्या बहिणींचा फॉर्म रद्द झालेला आहे त्याच्यामागचे कारणं तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. काही बहिणींचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तिथं त्यांचा फॉर्म रद्द झाला. त्याच्यानंतर समोरचा जो काही नियम आहे, एका घरामधून किती बहिणी लाभ घेऊ शकतात तुम्हाला माहिती नसेल तर मी वापस तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. तर बघा, तुमच्या जर समजा या ठिकाणी त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जर या ठिकाणी कुटुंबामधून कोणी माजी खासदार किंवा आमदार असेल तरीसुद्धा तुम्हाला योजनेचा लाभ मिळू शकत नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता समजा तुम्ही सरकारी नोकरी करत असाल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे, हा सुद्धा नियम आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे समोरचा नियम होता या ठिकाणी. समोरचा नियम म्हणजे काय, आता समजा तुमच्याकडं ज्याच्याकडं चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून आता तुमच्याकडं जर चारचाकी कार वगैरे असेल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहे. या पात्रता होत्या. ठीक आहे. आता या तुम्हाला काही ना माहिती आहे, परंतु याच्यामध्ये नवीन अपडेट अशी समोर आलेली आहे. शासनाच्या निर्णयानुसार शासनानेच अपडेट दिलेली की आता महापालिकेचं या ठिकाणी पाहू शकतात समोर की महापालिकेची या ठिकाणी निवडणूक आहे आणि त्याच्यामुळंच तुमचं जे काही लाडक्या बहीण योजनेचं या ठिकाणी शेड्यूल आहे ते थोडंसं पुढं ढकलण्यात आलेलं आहे. पुढं ढकलण्यात आलेलं आहे म्हणजे महापालिकेचं इलेक्शन होईल, त्याच्यानंतर वापस लाडक्या बहिणींचे फॉर्म चेक होतील, फॉर्म या ठिकाणी लाडक्या बहिणींचे चेक होतील, त्यांची तपासणी होईल आणि त्याच्यानंतर मग काही बहिणींचे फॉर्म रद्द होतील. जे मी तुम्हाला आता नियम सांगितले या सगळ्या नियमांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचा फॉर्म राहील आणि तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता भेटेल, इथून म्हणजे हावाला पण भेटेल आणि इथून पुढं कंटिन्यू भेटतील. आणि जर तुम्ही नियमामध्ये बसत नसाल तर तुमचा फॉर्म रद्द होईल. महापालिकेचं जे काही या ठिकाणी निवडणूक आहे ती समोर आहे आणि त्याला अजून 2 महिने वेळ आहे. मग 2 महिन्यानंतर निवडणूक झाल्यानंतर तुमचा फॉर्म चेक होईल आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तुमचा काही बहिणींचा फॉर्म रद्द होईल, म्हणजे या योजनेपासून तुम्हाला लाभ भेटणार नाही आहे. काही बहिणींना हा धक्का बसेल, काही बहिणींना कंटिन्यू पैसे भेटत चालतील. ही योजना लागू करण्यात आलेली आहे, हा नवीन नियम जाहीर करण्यात आलेला आहे, नवीन अपडेट समोर आलेली आहे. ही अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी येतील. ठीक आहे, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे त्यांना कंटिन्यू हप्ते मिळत आलेले आहे, त्यांना पैसे कधी येतील तर समोरच्या महिन्यामध्ये रक्षाबंधन आहे आणि त्याचं गिफ्ट म्हणून तुम्हाला समोरच्या महिन्याचा या ठिकाणी 5 तारखेच्या जवळपास हप्ता मिळेल. जमलंच तर या महिन्याच्या शेवटी शेवटी येईल, नाहीतर मग समोरच्या महिन्याची जी काही 5 तारीख आहे त्यावेळेस तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतील. आता पैसे कधी येणार आहे आणि कोणाला येणार आहे, जे नियमामध्ये बसून ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना अगोदर हप्ते मिळालेले आहे अशा सर्व बहिणींना. त्याच्यानंतर 12वा 13 हप्ता कंटिन्यू तुम्हाला भेटेल आणि महापालिकेचं या ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर तुमच्या फॉर्मांची छाननी होईल. त्याच्यानंतर कोण या ठिकाणी नियमात बसून फॉर्म भरलेला आहे आणि कोणी अयोग्य फॉर्म भरलेला आहे त्यांच्या फॉर्म काहींचे रद्द होतील, काहींना पैसे कंटिन्यू भेटतील. यामध्ये जर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. या ठिकाणी हे जे काही नियम आहेत हे नियम मी तुम्हाला सांगितलेले आहे, हे तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन नियमसुद्धा याच्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत.
हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळतील, तिथं व्यवस्थित वाचून घ्या. तुम्ही पात्र किंवा अपात्र होसाल हे आता तुम्हाला त्याच्यामधून कळून जाणार आहे. मी तुम्हाला काही नियम सांगून दिलेले आहेतच. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे आणि तुम्हाला किती हप्ते मिळाले आणि तुमच्या घरामधून आता समजा तुम्ही हे नियमाच्या अधीन राहून जर समजा तुम्ही या नियमामध्ये बसत असाल आणि जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर तुम्हाला कमेंट करायची आहे या ठिकाणी. तर तुम्हाला काय करायचं आहे, पैसे आलेले नसतील तर सगळं काही आपण या ठिकाणी डिटेलमध्ये मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. ठीक आहे, यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि हप्ता तुम्हाला कधी भेटेल, किती तारखेला भेटेल सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. I hope video आवडलेला असेल, लाईक करून बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला काही पैसे लागत नाही, फ्रीमध्ये सर्व अपडेटही पाहायला मिळत असतात. तर भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.